धम्मपद पियवग्गो, तीन भिक्षूंची कथा. प्रिय अप्रिय सारखे समजा. तस्मा पियं न कईराथ, पिया पायो हि पापको. गंथा तेसं न विज्जंती, एसं नत्थी पिया पियं. अर्थ, प्रियजनांपासून दूर जाणे हे दुःखकारक असते, म्हणून कोणावरही अति प्रेम करू नये. ज्यांनी सर्व बंधने तोडली आहेत त्यांना प्रिय काय किंवा अप्रिय काय, दोन्ही सारखेच असतात. <clears throat> इथून हे समजते, प्रियजनांपासून दूर जाणे हे दुःखकारक असते, म्हणून कुणावरही अति प्रेम करू नये. नाही दुःखी होते म्हणा, अतिप्रेम करू नये म्हणते. मग कोणी असो, मुलगा असो, मुलगी असो, वडील असो, पती असो, पत्नी असो, मित्र असो, अतिप्रेम करू नये म्हणते, नाही तर भयंकर दुःख होते आणि डोक्याचं संतुलनसुद्धा बिघडते. आणि म्हणून आता मी तर त्याच्या बाहेर निघालो, मी निघालो बाहेर, पण मी सांगतो, मी भगवंताच्या मार्गानं बाहेर निघालो मी, पण म्हणजे त्याचा अभ्यास झाला आता बाहेर कसं निघा लागते आणि ते होऊ नये म्हणून तो मार्ग सांगतो आपण. म्हणून दुसरं लाईन दुसरी लाईनमध्ये फार बल आहे. तर काय करायला पाहिजे? ज्यांनी सर्व बंधने तोडली आहेत, सर्व बंधने तोडून टाका. कशाची? आसक्तीची. मध्यम मार्गामध्ये राहा. मध्यम मार्गामध्ये, मध्यम मार्गात जो राहते त्याला दुःखही सहन होते आणि सुखही सहन होते. म्हणून म्हटलं गेलं आहे, ज्यांनी सर्व बंधने तोडली आहेत त्यांना प्रिय काय किंवा अप्रिय काय दोन्ही सारखेच असतात. सारखंच असलं पाहिजे. म्हणजे सारखंच का म्हटलं गेलं? प्रिय आणि अप्रिय म्हणजे सारखं का? म्हणजे न्याय करणारा असला पाहिजे. मग तो प्रिय असो की अप्रिय असो, सत्यता असली पाहिजे, न्याय केला पाहिजे, समता असली पाहिजे, स्वातंत्र्य असलं पाहिजे, बंधुत्व असलं पाहिजे, न्याय असला पाहिजे दोघांमध्ये सुद्धा. नाही तर बा हा प्रिय आहे म्हणून याच्या बाजूनं बोलतो असं नाही व्हायला पाहिजे. म्हणून दोघांच्याही बाजूमध्ये न्याय असला पाहिजे. तर तो आपण बाब राबवली पाहिजे. <clears throat> पुढे गाथा कथा अशी आहे.
श्रावस्तीमध्ये एका परिवारातील आई वडिलांना एकुलता एक मुलगा होता. एकदा त्याच्या घरी भिक्षू संघाला भोजनदानासाठी आमंत्रित केले. श्रावस्तीमध्ये एका परिवारातील आई वडिलांना एकुलता एक मुलगा होता. एकदा त्यांच्या घरी भिक्षू संघाला भोजनासाठी आमंत्रित केले. भोजनदानानंतर भिक्षूने दिलेला धम्मोपदेश ऐकून आपण सुद्धा प्रवज्जित होऊन भिक्षू संघात सामील व्हावे अशी मुलाची तीव्र इच्छा झाली. परंतु त्याच्या आईवडिलांनी त्याला प्रवज्जा घेण्यास अनुमती दिली नाही. आई वडील आपल्याला परवानगी देणारच नाही, म्हणून ते जेव्हा घरी नसतील तेव्हा आपण निघून जाऊन प्रवज्जा घ्यावी असा त्याने मनात विचार केला आणि संधीची वाट पाहत बसला. त्याचे आई वडील सुद्धा त्याच्यावर सतत लक्ष ठेवून असत. एकदा संधी साधून तो घरून पळून थेट विहारामध्ये जाऊन पोचला आणि भिक्षूंना आग्रह करून, भंते मला सुद्धा प्रवज्जा देऊन संघात प्रवेश द्यावा अशी विनंती केली. त्याच्या विनंतीनुसार भिक्षूंनी त्याला प्रवज्जा देऊन संघात सामील करून घेतले. त्याचे वडील जेव्हा घरी परतले तेव्हा त्यांचा मुलगा घरी दिसला नाही, म्हणून त्याने त्यांच्या पत्नीला विचारल्यावर आतापर्यंत तो येथे घरातच होता असे उत्तर दिले. थोड्या वेळ वाट पाहिल्यावर मुलगा विहारातच गेला असावा असे वाटल्याने ते त्याचा शोध घेण्यासाठी विहारात गेले. तेथे आपल्या मुलाला भिक्षूंच्या वस्त्रामध्ये पाहून जोराजोराने रडायला लागले आणि पश्चाताप करू लागले. काही वेळानंतर माझा एकुलता एक मुलगा भिक्षू बनला, मग मी गृहस्थी जीवनात राहून काय करू असा विचार करून तेथील भिक्षूला प्रवज्जा देण्याची विनंती केली आणि तोही भिक्षू संघात सामील झाला.
मुलाची आई दोघांची वाट पाहत घरी होती. मुलाची आई दोघांची वाट पाहत घरी होती. माझ्या पतीला व मुलाला घरी यायला इतका वेळ का होत आहे? त्यांनी प्रवज्जा तर घेतली नसावी, असा प्रश्न तिच्या मनात निर्माण झाला. म्हणून ती सुद्धा विहाराकडे गेली. तेथे गेल्यावर पती आणि पुत्र दोघेही भिक्षूंच्या वस्त्रामध्ये पाहून विचार करू लागली. माझ्या मुलाने व पतीने गृहस्थी जीवनाचा त्याग करून भिक्षू जीवनाचा स्वीकार केला आणि शेवटी मी गृहस्थी जीवनात कोणासाठी व कशासाठी राहू, असा विचार करून ती सुद्धा प्रवज्जित होऊन भिक्षुणी संघात समाविष्ट झाली. तेथे तिघेही कुटुंबासारखे राहू लागले. ध्यान साधना न करता, विनयाचे पालन न करता एकत्र राहणे, बसणे, गप्पा मारणे यात वेळ घालवीत होते. तथागताकडे जाऊन इतर भिक्षूंनी त्यांच्या वर्तणुकीची हकीकत सांगितली. तेव्हा तथागतांनी त्यांना बोलावून विचारले की तुम्ही संघाच्या विनयाचे उल्लंघन करून विहारात राहता का? विहारात राहता का? प्रश्न. आणि अशा प्रकारे व्यवहार करणे उचित नाही. त्यावर त्यांनी आम्ही वेगळे राहणे असंभव आहे असे उत्तर दिले. तेव्हा तथागतांनी प्रियजनांपासून दूर राहणे, त्यांचे दर्शन न होणे हे दुःखकारक आहे. ज्यांनी सर्व बंधने तोडली आहेत अशा व्यक्तींसाठी प्रिय व अप्रिय या दोन्ही गोष्टी सारख्याच असतात असे सांगताना तथागतांनी वरील गाथा उच्चारली. तात्पर्य, आपल्याला प्रिय असणाऱ्या व्यक्ती कधीतरी विवाह, नोकरी व शिक्षण अशा विविध कारणांनी दूर जाणारच असतात. त्यामुळे त्यांच्या विरहाने दुःख करण्यापेक्षा सत्य परिस्थितीला सामोरे जाण्याचा निग्रह करावा. त्यामुळे त्यांच्या विरहाने दुःख करण्यापेक्षा सत्य परिस्थितीला सामोरे जाण्याचा निग्रह करावा असं भगवंत म्हणतात. इथेच थांबतो. साधू साधू साधू.